Good morning everyone. तर Seema's life मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारचं कसं असतं ना की सगळं निवांत चालतं. तर सकाळी उठले, निवांत आवरलं सगळं, देवपूजा केली. त्यानंतर म्हटलं चला चहा नाश्ता वगैरे झाला आणि नंतर मग म्हटलं थोडं घर क्लीन करून घेऊया. थोडंसं आवरावर केली आणि आज स्वयंपाकाचं काम नव्हतं म्हणून मग थोडंसं एक्स्ट्रा काम काढलं आणि ते करून घेतलं. ते झाल्यानंतर मग आज की नाही आम्हाला हो बाहेर बाहेर नेणार होते जेवायला आणि ते एका ठिकाणी जायचे म्हणजे रेस्ट हाऊसला वगैरे. त्या ठिकाणी की नाही जेवण खूप छान बनवतात ते लोकं, नॉनव्हेज वगैरे. तर मग अहो म्हटले की चला तुम्हालाही नेतो आज. आणि म्हटलं चला मग आज जाऊनच येऊया आपण. आणि मुलांनाही सोबत न्यायचं होतं म्हणजे आम्ही सगळेच जाणार होतो. आणि रविवारचा दिवस मग काय दुपारचं जेवण आमचं तिकडेच होतं. मग आवरलं पटापट. आता 10:30 11 वाजत आले होते जवळजवळ. तर तरी आमच्या घरापासून की नाही म्हणजे नाशिकवरनं 1 तास जायला लागतो. तर त्या हिशोबाने मग आम्ही निघणार होतो. तर म्हटलं चला मग काय पटापट आवरलं इकडे आणि अहो थोडंसं बाहेर गेले होते. तर ते आल्यानंतर मग आम्ही निघणारच होतो. म्हटलं चला इकडे आता आवरून घेऊया. मुलांचं आवरून झालेलं होतं आणि मुलं तर काही जास्त खात नाही नॉनव्हेज वगैरे, पण तरी त्यांना यायचं होतं. तर म्हटलं चला, आणि वातावरण पण छान आहे सध्या, तर त्यामुळे म्हटलं चला थोडंसं फिरून येऊया, म्हटलं बदल होईल. आणि अचानक असं काही प्लॅन म्हणजे नसताना जर का जायचं म्हटलं ना तर अजून छान वाटतं. मग काय पटकन आवरलं आम्ही आणि सकाळीच बोलले होते की आपल्याला जायचं आहे. तर इकडे नाशिकच्या जवळच इगतपुरी म्हणून आहे, त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. तर मग काय आवरलं पटकन आणि निघालो मग. तर वातावरण छान होतं आजचं, पण जास्त ऊनही नव्हतं आणि पाऊस तर नव्हताच. त्यामुळे मग म्हटलं चला. आणि थोडंसं ना मुलांना थोडं बरं नव्हतं 1-2 दिवसापूर्वी, तर म्हटलं त्यांना आज बरं वाटत होतं, थोडंसं फ्रेश पण वाटेल म्हटलं बाहेर गेल्यानंतर. तर मग निघालो आम्ही सगळेजण. आणि तिकडे की नाही असं थोडंसं डोंगर वगैरे आहेत ना, तर खूप छान वाटतं. तर इकडनं जाताना बघा हे इकडच्या साईडने आपण वळलो की मग हायवेला आपण टच होतो आणि त्या ठिकाणी बघा सावित्रीबाई फुले यांचा पुतळा होता आणि ज्योतिबा फुले तितकं सुंदर दिसतो ना तो पुतळा, मला खूप आवडतो, दरवेळेस मी बघत असते. आणि मग काही एकदाच प्रवासाला लागतो. तर थोडं पुढे गेल्यानंतर की नाही वातावरण इतकं छान झालं होतं ना, खूप मस्त वाटत होतं अगदी. आणि कधीही ना बाहेर फिरायला गेलं की असं वातावरण असलं ना तर खूप असं फ्रेश वाटतं आणि थोडंसं आपण म्हणजे दिवसभर आपण घरातच असतो आणि घरातली कामं, कधीतरी एखाद्या रविवारी असं निघालो ना वन डे ट्रिपला तर खूप छान वाटतं आपल्याला, रिफ्रेश होऊन जातो आपण आणि पुढचे कामं करायला, पुढच्या गोष्टी करायला आणि रोजच आपलं रुटीन करायला आपण पुन्हा तयार होत असतो असं मला तरी वाटतं. तर म्हटलं चला मग काय एकदाच इकडे पोचलो आणि 1 तासाचं अंतर असल्यामुळे लागलीच हे झालं. आणि आता इकडे आलेलो आहे तर हे रेस्ट हाऊस आहे. या ठिकाणी हे वॉचमन वगैरे इकडेच राहतात आणि इकडेच मग ते स्वयंपाक वगैरे सगळं काही करतात. तर मग आलो एका ठिकाणी इथे आणि गाडी वगैरे पार्क केली आणि आता आपण आतमध्ये जाणार आहेत. तर त्यांच्याकडे डॉगी, परत कोंबड्या वगैरे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबडे असं काही काही त्यांच्याकडे होतं. तर मुलांना तेही बघायला खूप आवडत होतं. तर म्हटलं चला. आणि अजून आमच्यासोबत त्यांचे मित्र पण होते, अजून एक फॅमिली होती. तर ते त्यांची त्यांची जी आहे ना दीदी, ती खूप छोटूशी होती अगदी आणि हे दोघं मोठे, पण ती पण खूप ॲक्टिव्ह आहे बरं का. लागलीच मिक्स झाली यांच्यात. तर इकडे बघितलं आणि त्यानंतर म्हटलं चला आतमध्ये जाऊया, थोडंसं फ्रेश होऊया आणि मग लागलीच जेवणाला बसणार होतो, कारण जेवणाची वेळ झालेलीच होती. तर म्हटलं चला. तर इकडच्या बाजूला ना बघा खूप छान असा व्ह्यू पण आहे. इकडच्या बाजूला डोंगर वगैरे दिसतात आणि इकडे अशी झाडं वगैरे लावलेली त्यांनी, तर छान वाटतं. त्यानंतर आलो इकडे आणि इकडे मग थोडंसं फ्रेश वगैरे झालो. तर हा एंट्रन्सला हा हॉल आहे आणि इकडे मग हे छोटासा डायनिंग रेस्ट हाऊस म्हटलं की असंच असतं. नंतर इकडे हा डबल बेड वगैरे आणि छान आहे अगदी, म्हणजे सुटसुटीत मोकळं आणि पॉश आहे. तर स्वच्छता पण चांगली होती त्या ठिकाणी. तर आम्हाला काही जास्त वेळ थांबायचं नव्हतं, फक्त फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर म्हटलं लागलीच आपल्याला जेवायला वगैरे बसायचं म्हटलं. तर इकडच्या बाजूला जे दिसत आहे ना, तर ते पण आमच्या सोबतच होते आणि इकडे चाललं होतं आता आमचं. तर मग आलो एकदाच जेवणाला फ्रेश झाल्यानंतर मग काय याचं सूप घेतलं, खेकड्याचं सूप घेतलं. त्यानंतर मग सुके खेकडे होते आणि हे बघा, हे ते पिलू आहे बरं का, खूपच ॲक्टिव्ह आहे. नंतर मग सगळ्यांनी मस्त खेकडे खाण्याचा आनंद घेतला आम्ही. आणि हे खेकडे असा प्रकार असतो ना, तो म्हणजे अगदी दोघं हात भरवल्याशिवाय तोंडाने खाल्ल्याशिवाय होतच नाही, फोडून खाल्ल्याशिवाय तोंडाने दाताने त्याशिवाय होतच नाही. तर ते झालं. त्यानंतर मग काय त्यांनी चिकन वगैरे पण केलेलं होतं आणि इतकं छान आणि चविष्ट जेवण त्यांनी बनवलं होतं ना, तर म्हटलं चला जाऊन तरी बघू कुठे करताय नेमकं आणि कसं करताय. तर मग इकडे आलो आणि इकडे हा त्यांचा छोटासा किचन आणि इकडे ताईंचं झालं होतं आता भाकरी करणं. त्यानंतर इकडे आता हे तवा फ्राय चाललं होतं त्या दादांचं आणि असं काही ते या ठिकाणी करतात, पण खूप असं टेस्टी आणि कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स वगैरे टाकले ते सगळं आम्ही विचारून घेतलं. म्हटलं चला घरी ट्राय करता येईल आपल्याला. आणि मग आलो तिथनं. तर बघा किती मेहनत असते ना सगळ्या गोष्टींच्या मागे. आणि बराचसा इकडे पसारा झाला होता. त्यानंतर पुन्हा आता जेवणाची ताटं अजून त्यांची चाललेली होती आणि अजून दुसरे गेस्ट पण होते त्या ठिकाणी, त्यांच्यासाठी चाललं होतं त्यांचं. आमचं तर आता होतं चालू होतं. मग काय पुन्हा मग तिकडनं आलो आणि मग परत जेवायला बसलो आणि त्यानंतर मग निघालो तिथनं.
ते खाल्लं.
आणि त्यानंतर मग निघालो. तर घरी येण्याचाच प्लॅन होता, पण मग इकडे एक भावली डॅम म्हणून आहे, तर त्या ठिकाणी जाऊया म्हटलं. आणि तुम्हाला सांगते इकडे पाऊस नव्हता, पण त्या ठिकाणी की नाही तिकडे पाऊस होता. तर मग निघालो आम्ही तिथनं, जेवण वगैरे केलं आणि निघालो लागलीच. आणि जवळजवळ आता 4 वाजत आले होते, 4-5 वाजत आले होते, 4-4:30. तर म्हटलं चला त्या ठिकाणी जाऊ. आणि इकडे की नाही थोडा अगदी हलका हलका पाऊस होता म्हणजे. मग तिकडे गेल्यानंतर आपल्याला इकडून वळताना की नाही समृद्धी महामार्ग सुद्धा लागतो बरं का. तर तो बघितला आणि त्यानंतर मग एक लेफ्ट साईडने आपण वळलो की मग ते भावली डॅम वगैरे येतं. तर बघा समोर तुम्ही बघू शकताय हा समृद्धी महामार्ग होता. त्यानंतर इकडे निघालो, इकडे पाऊसच सुरू होता आणि इतकं सगळीकडे हिरवळ होती ना, खूप छान वाटत होतं अगदी.
तर एक 15-20 मिनिटांच्या अंतरावर होतं हे भावली डॅम. त्यामुळे मग म्हटलं चला आपण बघून घेऊया, पुन्हा आपण इकडे काही या साईडला येणार नाही. तर बरेचसे इकडे फार्म हाऊस वगैरे पण होते. त्यानंतर ही आश्रमशाळा बघू शकताय तुम्ही आणि चांगली इंग्लिश मीडियम वगैरे सगळं आहे त्या ठिकाणी. तर ती पण रस्त्याने लागली आम्हाला. आणि पुढे गेल्यानंतर मग हे आलं आपलं भावली डॅम. तर या ठिकाणी लांबून तर एवढं काही वाटत नव्हतं, पण जवळ गेल्यानंतर खूप छान वाटत होतं आणि मुलांनाही आवडलं. तर मग त्या ठिकाणी आता आपण गाडी वगैरे पार्क करूया आणि सगळीकडे हिरवळ असल्यामुळे ना अजूनच असं आल्हाददायक वातावरण वाटतं, खूप छान वाटत होतं. तर इकडून माझं एका ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर मग पायीच आपल्याला तिकडे जायचं होतं. तर म्हटलं थोडंसं फोटोशूट वगैरे करूया आणि मग निघूया म्हटलं. तर मुलांनाही बघितलं, मुलांनी म्हणजे एवढ्या जवळून असं डॅम वगैरे काही बघितलेलं नव्हतं. तर म्हटलं चला मुलांनाही दाखवता येईल. तर इकडे असं पाणी वगैरे आता एवढं नाही तिकडे, पण ज्यावेळेस सोडतात ना त्यावेळेस फुल असं भरलेलं असतं मग ते डॅम. तर इकडच्या बाजूला बघू शकता किती छान वाटत होतं आणि पाण्याचे अगदी फवारे इथपर्यंत येत होते आम्हाला. मग त्यानंतर आम्ही तिकडच्या बाजूला जाऊया म्हटलं, तर तिकडे जायला निघालो. आणि मागे बघा तिथेच चाललंय फोटोशूट. तर मला ना पाणी बघून थोडंसं चक्कर यायला होतं बरं का, पण ह्या बाजूला इकडे असं हिरवळ होती आणि इकडच्या बाजूला पाणी होतं, म्हणून मी इकडे जास्त तर बघत होते आणि मग सरळच गेले. तर पाण्याच्या साईडकडे काय जास्त मी बघत नव्हती पाण्याच्या बाजूला. वरती जाऊन पण तिकडे वरती जायलाही पायऱ्या होत्या, वरती जाऊन सुद्धा आपण बघू शकत होतो. डॅम अजून आपल्याला पूर्णपणे वरून बघायचं असेल तर, पण आम्ही काही त्या साईडला गेलो नाही. आम्ही इथूनच इकडे समोरून बघितला, फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर मग निघणार होतो. तर इकडे बघा आता सध्या काही जास्त पाणी नाही आणि तिकडे फिशिंग वगैरे पण होत होतं बरं का. बरेच लोक त्या ठिकाणी फिश वगैरे पकडायला पण आलेले होते. तर असतील तिकडे फिश म्हणून ते 2-3 जण दिसले आम्हाला. त्यानंतर बारीक बारीक असे खेकडे पण त्या ठिकाणी दिसत होते, तर ते पण चाललं होतं त्यांचं त्या ठिकाणी पकडणं. तर खूप छान वाटत होतं त्या त्या ठिकाणी. आता थोडा वेळ थांबलो आम्ही. हे बघा इकडे खाली उभे ते फिश पकडणारे वगैरे, आणि इकडे एक जण होतं, त्या बाजूला 2-3 जण होते, असं चाललं होतं त्यांचं. आणि बऱ्याच जणांची इकडे फार्म हाऊस वगैरे असं आहे, त्यामुळे की नाही इकडे लोक येतच असतात आणि खूप छान वाटतं. आणि कसं आहे, निसर्गाच्या सानिध्यात तर नेहमीच छान वाटत असतं आपल्याला, त्यामुळे बरेच जण इकडे येत होते. तर आम्ही पण बराच वेळ तिकडे थांबलो, अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही पण. आणि त्यानंतर मग निघालो तिथनं. आता म्हटलं जे छोटे मोठे असे वॉटरफॉल वगैरे आहेत ना आजूबाजूला, तर ते बघूया म्हटलं आणि निघूया मग घरी. तर इकडून आता बघू शकता इकडे खूप छान असं वातावरण वाटत होतं. त्यानंतर तिथून निघालो आणि मग काही रस्त्याने जे छोटे मोठे असे वॉटरफॉल वगैरे दिसत होते ना, ते आम्ही गाडीतनंच बघितले.
आणि त्या ठिकाणी काही वॉटरफॉलच्या ठिकाणी जाता येत होतं, पण काही जे होते ना तिकडे आपल्याला काही जाता येत नव्हतं, लांबूनच आपल्याला बघायला लागत होतं. हे बॅकवॉटरचं पाणी आणि या ठिकाणी बॅकवॉटर आहे म्हणजे. आणि या ठिकाणी बघा खाली पण आपल्याला जाता येतं पाण्याजवळ, पण आम्ही काही गेलो नाही कारण संध्याकाळची वेळ होती आणि पाण्यात वगैरे जाण्याचा अजिबात इच्छा नव्हती आम्हाला. तर म्हटलं पाण्यात वगैरे नको जायला संध्याकाळचं, कारण कसं आहे की हा थोडासा जंगल एरिया, या ठिकाणी येतात म्हणजे पाणी वगैरे प्यायला प्राणी, त्यामुळे म्हटलं नको आपण तेवढं बघितलं आम्ही. आणि इकडच्या साईडला असे छोटे मोठे पाणी अडवलेलं आहे म्हणजे, आणि वॉटरफॉल सारखंच आहे ते. इकडे रिसॉर्ट वगैरे होतं त्या ठिकाणी होतं हे. तर इकडे बरेच जण आंघोळ्या वगैरे असं करत होते आणि एक ट्रिप पण आली होती, फॅमिली ट्रिप, त्यांनी पण तिकडे एन्जॉय केला बराच वेळ. मग मुलांचं पण चाललं होतं, पण आमचा असं काहीच प्लॅन नव्हता, त्यामुळे आम्ही काही जास्त पाण्याच्या जवळ गेलो नाही, लांबूनच आम्ही एन्जॉय केला आणि म्हटलं चला आता. तर तिकडेही थांबलो थोडा वेळ, थोडंसं बघितलं वगैरे आणि त्यानंतर मग आम्हाला निघायचं होतं. तर पुढे पण अजून एक छोटा वॉटरफॉल आहे, पण त्या ठिकाणी आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही, फक्त तेवढं बघितलं लांबनं आणि मग निघालो. तर खूप छान वाटत होतं. आणि हे बघा इकडून पूर्ण असं हे बॅकवॉटरचं हे दिसतं म्हणजे आपल्याला व्ह्यू इकडनं. आणि तिकडे आम्ही बरेचसे फोटो वगैरे काढले, बरंच शूट केलं मी आणि त्यानंतर मग निघालो पुढे. तर मग आता काय घराकडे यायचं होतं संध्याकाळी, मग त्यांना चहा घेतला आणि गुळाचा चहा होता, खूप छान होता. आणि चहाच्या या हॉटेलवर एक टीप अशी लिहिलेली होती, ती तुम्हाला दाखवतेच मी पुढे. तर मला वाचून छानही वाटलं आणि म्हटलं थोडक्यात काहीतरी सांगितलं यांनी. तर त्या ठिकाणी ना असं काही लिहिलेलं होतं बघा, की या मुंग्याला सुद्धा कळतंय गूळ खाल्ल्यावर हेल्दी राहतोय आपण, तर माणूस असून तुम्हाला कळत नाही का बाबा, असं काहीतरी त्याचं मिनिंग होतं. तर मला हसायलाच आलं, मुलंही बघत होते, म्हटलं चला. तर इकडे की नाही आता म्हटलं तर निघूया घरी, बराच वेळ झाला होता, जवळजवळ 6-6:30 झाले होते. मग आलो घरी आणि घरी आल्यानंतर मग काय आता आता आम्हाला तर काही जेवण करायचं नव्हतं, म्हणजे मला तर नव्हतं करायचं, माझं पोट फुल भरलं होतं अगदी. आणि मुलांना अगदी थोडं थोडंच खायचं होतं आणि आहोंना खायचं होतं. त्यांना ना 2-3 दिवसापासून त्यांना खायची होती पहाडी डाळ आणि आज तीच बनवायची होती मग मला संध्याकाळच्या जेवणात. तर आता मला ते तुम्हाला शेअर करायची होती, म्हणजे दाखवायची होती, पण म्हटलं ना नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवू. मग मी करून घेतलं पटकन, कारण उशीर होईल म्हटलं मग शूट करण्यात आणि आपला व्हिडिओ पण लॉंग होईल. मग इकडे टाकून दिले डाळ आणि खूप छान होते, तर ती भातासोबत अजून चांगली लागते. तर मग काय फक्त इकडे आपला राईस केला होता आणि मग ती पहाडी डाळ एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेलच कशी केली ती. तर इकडे बघू शकता आता डाळ होईल एक 10-15 मिनिटात होणार होती. फोडणीला वगैरे दिलेली होती मी. तर चला असा काही आजचा दिवस गेलेला आहे आणि ह्या डाळीची रेसिपी मी नक्की टाकेल एखाद्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये वगैरे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. जर व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.